जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
घरफोडी चोरीचा बनाव रचणारा फिर्यादीच निघाला चोर, 10 लाख 60 हजार रुपये हस्तगत. फिर्यादी यांनी पोलीस ठाणे हद्दीत वांगी गावातील सुतारमळा येथे फिर्यादीच्या घरी घरफोडी चोरी झाली. सदर घरफोडी चोरी 15 लाख 20 हजार रुपये चोरीला गेले असल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठ अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस घरफोडीचा गुन्हा करणाऱ्या इसमाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून घरफोडी चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व स्टाफ यांचे पथक तयार करून सदर घरफोडी चोरीचा गुन्हा करणाऱ्या इसमाची माहिती काढून कारवाई करण्याचे काम चालू होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांचे पथकास मिळालेले तांत्रिक माहितीचे विश्लेषण करून तसेच पथकातील अभिजित ठाणेकर, रोहन कसबे यांना गोपनीय खबऱ्याच्या माहिती गोपनीय करून माहिती मिळालेल्या माहितीच्या आधारे सदर गुन्ह्यात घरातीलच चोरीस गेलेले रोख रक्कम ही फिर्यादी यानेच लपवून ठेवून घरफोडीचा चोरीचा बनाव रचला आहे अशी माहिती मिळाली. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे चिंचणी वांगी पोलीस ठाणे हद्दीतील फिर्यादी किरण सीताराम कुंभार यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता गुन्ह्यात चोरीस गेलेले रोख रक्कम त्यांनीच राहत्या घरामध्ये लपवून ठेवले असल्याबद्दल तपासामध्ये निष्पन्न झाले. सदर घरफोडी चोरीचा बनाव रचण्यापाठीमागचे कारण विचारले असता किरण कुंभार यांनी सांगितले की सदरची रोख रक्कम त्याच्या भाच्याने थोड्या दिवसाकरता विश्वासाने माझ्याकडे ठेवण्याकरिता दिली होती, परंतु त्यातील काही रक्कम खर्ची पडल्यामुळं सदरची रक्कम भाच्यास परत द्यावी लागू नये व इतर रक्कम स्वतः वापरायला मिळावी यासाठी त्यांनी ती रक्कम स्वतःच्या घरी लपवून ठेवून स्वतःच कपाटातील साहित्य अस्ताव्यस्त करून घरफोडी चोरीचा दावा तयार केला होता. स्वतःच्या घरी घरफोडी होऊन 15,20,000 रुपये रक्कम चोरी झाल्याबद्दल स्वतःच फिर्यादी देऊन गुन्हा दाखल केला असल्याची कबुली त्यांनी दिली. तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पथकाने वांगी येथे जाऊन किरण कुंभार यांच्या घरात लपवून ठेवलेले एकूण 10,60,000 रुपये पंचासमक्ष जप्त केले. तिरंगा न्यूज महाराष्ट्र.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.